रत्नागिरी शहरातील अभ्युदयनगर परिसरामध्ये ग्रीन बेल्ट असलेल्या परिसरात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर उत्खनन होत आहे. चक्क जेसीबी आणून यातील झाडं आणि नष्ट करून येथे मोठ्या प्रमाणावर उत्खनन केलं जात. या उत्खननाला नेमका कुणाची परमिशन आहे याबाबत अद्यापही माहिती उपलब्ध झाली नसली तरी मोठ्या प्रमाणावर भाग मोकळा केला जातोय आणि मोठ्या प्रमाणावर झाडांची कत्तल केली जाते. यातून नेमकं हे काम करणाऱ्याला काय साध्य करायचंय हा प्रश्न आजूबाजूच्या लोकांना पडला आहे. खरं तर रत्नागिरी शहरातील हा अत्यंत शांत आणि निसर्गरम्य भाग आहे. येथूनच पुढे भाट्याची खाडी आणि मग पुढे समुद्र आहे. असं असताना येथे सुद्धा आता उत्खनन करणाऱ्यांचे हात पोहोचलेत. यामुळे नागरिकांकडून तीव्र नापसंती व्यक्त केली जात आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.